पालघर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये धमकीचा मेल आलाय आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकुलात बॉम्ब ठेवल्याची धमकी या मेलमधून देण्यात आली आहे. त्यानंतर या संकुलातील सर्व इमारती रिकाम्या करण्यात आलेल्या आहेत आणि बॉम्ब शोधक पथक घटनास्थळी दाखल झालंय. या सर्व इमारतींच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. एनडीआरएफला सुद्धा घटनास्थळी बोलावण्यात आलं. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय याचे सर्व मजल्यावरील सर्व अंमलदार, सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. अ, प्रशासकीय बिल्डिंग एक आणि दोन यामध्ये सुद्धा सेम प्रकारची कारवाई करण्यात आलेली आहे. तिथेही कुणीही अधिकारी किंवा कर्मचारी ठेवण्यात आलेले नाही. आणि हा संपूर्ण परिसर आणि पूर्ण बिल्डिंगचे सर्व फ्लोअर, सर्व रूम्स या बीडीडीएस स्क्वॉडच्या माध्यमातून चेक केले जात आहे. सर्व त्या प्रिकॉशन्स घेतले जात आहे. त्यामध्ये कुठलीही पॅनिक होण्याची आवश्यकता नाहीये. पोलीस प्रशासनाने परिपूर्ण या पूर्ण बिल्डिंग्स या ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याची पाहणी आणि तपासणी सध्या सुरू आहे.